उड.
चिमणी उड.
तोता उड.
तोता उड.
मैना उड.
मैना उड.
गाय उड.
असं म्हणतात, प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यात घडण्यासाठी एक योग्य ती वेळ असावी लागते. किती आनंदाचा असतो तो क्षण. लहानपणापासून आपण एखाद्या व्यक्तीला नेहमी बघतो आणि स्वतःची अशी काहीतरी वेगळी ओळख घेऊन त्या व्यक्तीसमोर जातो आणि हे केवळ शक्य झाले स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेमुळे. कुठे चाललोय आपण?
पुण्याला मामाकडे.
हम्म, आणि काय करायचं तिकडे? काय खायचं?
तिथे कापली खायची आणि जेवण.
काय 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 बोलली?
तिथे कपडे घालायचे आणि जेवण खायचं.
हा, जेवण खायचं आणि आणि खेळायचं नाही का?
सेकंड.
हम्म, कशामध्ये?
लिंबू चमचा.
हम्म. मुंबई पुणे प्रवास सुरू झाला आणि मुलांची मस्ती आणि खेळ दोन्ही एकाच वेळेला सुरू झाले. वाटेत येणारे बोगदे मुले अगदी आनंदाने बघत होती, ओरडत होती, खूप मज्जा करत होती.
उड.
चिमणी उड.
तोता उड.
तोता उड.
मैना उड.
मैना उड.
गाय उड.
अबे पागल, काय बोलते क्या?
अय्या.
काय बोलते?
बॅडवर्ड नाही बोलायचं बेटा.
हा, काय बोलते? हा.
काही तासातच पुण्यात आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो. ओम प्रतिष्ठान, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि अखिल ब्राह्मण चालक मालक पर्यटन ट्रस्ट यांच्यातर्फे आयोजित जयघोष हिंदुत्वाचा हा कार्यक्रम पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित केलेला होता. थोड्या वेळातच स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सख्खे नातू रणजित सावरकर आणि दूरदर्शनच्या निवेदिका सौ मंजिरी मराठे उपस्थित झाल्या आणि त्यांचे इथे स्वागत करण्यात आले. हा सभागृह तीनशे ते साडेतीनशे मंडळी आरामात बसू शकतील इतका मोठा होता आणि याचे स्टेज तर अतिशय भव्य होते. स्टेजवरची मांडणी सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने केलेली होती आणि स्टेजच्या उजव्या बाजूला ही परशुरामांची भव्य अशी मूर्ती, त्यानंतर शिवरायांची मूर्ती आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची मूर्ती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ विद्या जोशी यांनी केले, ज्या स्वतः ज्योतिषशास्त्र विशारद आहे. शिवाय त्या व्हॉइस आर्टिस्ट म्हणून सुद्धा काम करतात. या व्यतिरिक्तही खूप मोठा असा त्यांचा परिचय आहे. कार्यक्रमातील काही महत्त्वाचे क्षण टिपण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. चला आता कार्यक्रमाकडे वळूया.
संस्कृतीची रीत निराळी, भाव आणि भक्तीची, आवाहन करता गणेशास मंगल कार्य सफल होण्याची. आपण कार्याच्या आरंभी गणेशाची वंदना करूया आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय. Editor in chief, Hindustan Post, अध्यक्ष, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशन आणि लेखक, मेक शुअर गांधीज डेड असे सर्वश्रुत असणारे माननीय श्री रणजितदादा सावरकर यांचा स्वागत सत्कार करण्याची विनंती मी ॲडव्होकेट गिरीशजी गुर्जर यांना करीत आहे.
सावरकरांचा भारत माता की. धन्यवाद. यानंतर माननीय मंजिरीताई मराठे यांचा सत्कार करण्याची विनंती मी करते श्री सचिनजी बोधनी यांना.
आता चॉकलेट दे. आता दे ना चॉकलेट.
आपण व्यासपीठावर येऊन कृपया माननीय मंजिरीताई मराठे यांचा स्वागत सत्कार करावा.
ते लांब आहे ना बेटा, ऐकत जा ना जरा तू.
सर्व दूरदर्शनवर बातम्या देताना पाहत आपण मोठे झालो अशा मंजिरीताई मराठे. दूरदर्शनवर बातम्या देताना पाहत आपण मोठे झालो अशा मंजिरीताई मराठे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तीस वर्ष दूरदर्शनवर वृत्तनिवेदन करणाऱ्या दोन हजार अकराच्या दोन हजार अकराच्या दूरदर्शनच्या सत्कार आता औपचारिक होत आहे, पण याआधी त्यांची कार्य बोलत आहेत, म्हणूनच ते आज इथे सत्कारास पात्र आहेत. जय श्रीराम. जय श्रीराम. यानंतर आजपर्यंत आपण ऐकत आलो भिंतीवरी काल निर्णय असावे. आता कालाचा निर्णय घेणारं क्रांती ज्वाला हे दिनदर्शिका देखील आपल्या प्रत्येकाच्या घरात नक्कीच असायला हवं. नवीन वर्षाच्या सुरुवातीस आपण व्यावसायिक लोकांनी एकावर एक गिफ्ट फ्री देतो, त्या प्रकारे आपण हे क्रांती ज्वाला दूरदर्शिका देखील गिफ्ट देण्यासाठी एक अमूल्य गोष्ट आहे.
तर मी मोजून फक्त दोन मिनिटं बोलणार आहे, कारण आपल्याला यांचं ऐकायचं, माझं नाही ऐकायचं. पण पण आता आपण जे प्रकाशन केलं क्रांती ज्वाला, हे काय आहे फक्त मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे सावरकरांचा विचार घरोघरी पोहोचावा यासाठी गेली पाच वर्षे ही संस्था कार्यरत आहे. अनेक उपक्रम या संस्थेने घेतले, त्यापैकी हा एक उपक्रम दिनदर्शिका. दरवर्षी ही दिनदर्शिका वेगवेगळ्या विषयांवरती प्रकाशित केली जाते. पाच वर्ष झाले, यानंतर सहावं वर्ष आहे. यावर्षी क्रांती ज्वाला म्हणजे सावरकरांबरोबर अनेक क्रांतिकारक, आपण काय करतो, सावरकरांचे विचार पोहोचवतोय, सावरकरांच्या कुटुंबांचे विचार पोहोचवले. आता सावरकरांच्या बरोबर ज्या क्रांतिकारकांनी कार्य केले त्यांचे देखील विचार आणि त्यांचं कार्य पोहोचवणं गरजेचं आहे. त्या विषयावर आधारित ही क्रांती ज्वाला दिनदर्शिका आहे आणि आतापर्यंत अठ्ठावीस हजार घरांमध्ये आपण दिनदर्शिका पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर सर्वत्र पोहोचवलेली आहे. मध्यंतरी आपल्या स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची अठरावी शाखा बदलापूरमध्ये आता त्याचं उद्घाटन झालं. रणजितदादा आणि मंजिरी यांना मी संपर्क केला होता की उद्घाटन आणि प्रकाशन तुमच्या हस्ते व्हावं, पण नेमकं रणजितदादा बाहेर गावी असल्याने जमलं नाही, पण तो योग आज आला आणि त्यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं प्रकाशन झालेलं आहे. तर ही दिनदर्शिका म्हणजे पूर्ण सावरकरांच्या बरोबर कार्य करणाऱ्या क्रांतिकारकांची माहिती देणार आहे. तर ही दिनदर्शिका मराठीत देखील आहे, हिंदीत देखील आहे आणि बरीच पुस्तके आहेत, सावरकर, टिळक, शिवाजी महाराज या सर्व क्रांतिकारकांची, महापुरुषांची देखील पुस्तके आहेत. आणि त्यात आपले पुस्तक ते मंजिरी मराठींनी लिहिलेलं स्वातंत्र्यवीर सावरकरांवर. त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की पुस्तक रंगीत आहे, रंगीत चित्र आहे, सोपी भाषा आहे, किंमत पण कमी आहे आणि उत्तम दर्जा आहे. असं देखील ते पुस्तक आहे, तुम्ही नक्की घ्या.
आणि म्हणजे ते पुस्तक ती वयाच्या सहा वर्षापासून त्या ती वयाच्या साठ सत्तर वर्षापर्यंत सर्वांसाठी वाचण्यासाठी ते पुस्तक आहे. आणि लहान मुलांना तर नक्की वाचायला वाचणे खूप चांगलं आहे, कारण पुस्तक चित्र जरी बघितलं तर सावरकर समजून जातील असं ते पुस्तक आहे. बरीच पुस्तके नक्की घ्या आणि क्रांतीज्वाला दिग्दर्शिका घ्या आणि घरोघरी सावरकर पोचवा. जय हिंद, जय सावरकर, जय परशुराम.
जात पात पंथ याचा विचारही न करता स्वातंत्र्याची आस हीच प्रत्येक मावळ्याची जात आहे असं मानून स्वराज्यासाठी, देव देश धर्मासाठी सगळ्या हिंदूंमध्ये स्फुल्लिंग निर्माण करणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना दैवत मानणारे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांनी हिंदू संघटन हे त्यांचं अतिशय मोठं काम त्यांनी केलं आणि त्यांचं असं मत होतं की माझी तुम्ही माणसाची उडी विसरलात तरी चालेल, पण माझं हिंदू संघटन कार्य विसरू नका, ज्याची आज नितांत आवश्यकता आहे. लोकसभेचा निकाल लागला आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला असं जाहीरपणे सांगण्यात आलं की मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलो, आणि त्यावेळेला खरं तर झोप उडाली होती. आणि मग त्यातून रणजित सावरकरांच्या पुढाकारानं त्यांनी आणि मी मिळून ओम प्रतिष्ठानची स्थापना केली. हलाल प्रमाणपत्र हे वितरित केलं जातं, पण ज्याची आपल्याला फारशी कल्पना नाही. हलाल प्रमाणपत्र देण्याचं काम गेली पन्नास वर्ष चालू आहे. लग्न समारंभात तुम्हाला एक छोटीशी पुडी दिली जाते बडीशेपेची, सुपारीची, तिथपासून ते शेअर बाजारामध्ये बाराशेपेक्षा जास्त कंपन्या रजिस्टर केलेल्या आहेत. एखादी बिल्डिंग सुद्धा ते सांगतात की ही हलाल प्रमाणित आहे. आता ह्याच्यासाठी आपण काय करणार? सरकार काय करेल ते सरकारने करावं. सरकारच्या सुद्धा अनेक मर्यादा असतात. त्यामुळे असं मनात आलं की ही गोष्ट आपण हिंदूंनी करण्याची आहे. आणि ज्यावेळेला गिरीशजींशी माझं बोलणं झालं त्यावेळेला मी त्यांना असं म्हटलं की फक्त ब्राह्मणांसाठी असं काम करून आता उपयोग नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक किंवा ओम प्रतिष्ठान हे आम्ही जे काम करतो हे ते स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या हिंदुत्वाच्या विचारावर.
भगवान परशुराम, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मी वंदन करतो. जमलेले सगळे बंधू भगिनी आणि व्यासपीठावरील मान्यवर, मंजिरीताईंनी एवढं चांगलं व्याख्यान केलं की आता मला काही त्यांच्यानंतर बोलणं खरोखर कठीण आहे, ते मला फार सोपलेलं दिसत नाही, तरी थोडासा प्रयत्न करतो.
जेव्हा आपण म्हणतो की आपल्यावर एक खूप मोठं संकट आलंय, संकट आलंय, तर आपलं नक्की संकट काय आलेलं आहे हे जरा आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि म्हणजे हिंदू झोपला असं त्यांनी सांगितलं, आपल्याला सवय असते की थोडं युद्धाचा क्षण गेला की आपण झोपतो आणि मग ती कुंभकर्णी झोप असते, मग ते नगारे वाजवून त्या कुंभकर्णाला उभं करावं लागतं. हे मी याच्यासाठी सांगतोय की आपण एक आठवा शंभर वर्षापूर्वी परिस्थिती काय आहे, म्हणजे एकोणीसशे एकवीसच्या सेन्ससनुसार भारतात मुसलमानांची संख्या बावीस टक्के होती. त्यावेळेला पहिल्यांदा म्हणजे त्यांची टक्के टक्केवारी वीस टक्क्यापेक्षा गेली की हे कुराणाचंच फॉर्म्युला आहे. म्हणजे त्याच्यात त्याच्यामध्ये मक्का काळ, मदिना काळ आणि मदिनानंतरचा काळ असे तीन काळ आहेत. मक्का काळ हे अत्यंत शांततेने घालवायचा असतो, कारण तुमची सत्ता नाही, तुमच्या मागे संख्याबळ नाही. मदिना काळात लुटमार हे वगैरे करून सगळी संख्याबळ वाढलं आणि मदिना काळात जेव्हा नंतर शेवटचं जे हत्याकांड झालं तर मदिनेमध्ये जी शेवटची ज्यूंची टोळी होती त्याच्या आधीच्या टोळ्यांना त्यांनी दाब दाबाने दबावाने, म्हणजे आज जसं तुमच्या वस्त्यांमध्ये शिरतात मग लोक हळूहळू त्यांच्या त्रासाला कंटाळून घरं विकून टाकतात, ते कुर्लासारख्या ठिकाणी तर शेवटची लोकांना अर्ध्या पैशात घरं विकावं लागतात, कारण ते इतका त्रास होतो. म्हणजे तिथेच बकरे कापणं, हे करणं, ते करणं वगैरे ही जी पद्धत आहे ही मदिनेपासून आहे. तर त्या सगळ्या टोळ्यांना त्यांनी असं घालवलं. आणि जी एक शेवटची टोळी होती की जिनी ज्याला बानू कुरेश टोळी असं त्याचं नाव होतं, त्यांनी यांना विरोध केल्यानंतर त्यांना घेराव घालण्यात आला. आणि घेराव घातल्यानंतर मग त्यांनी जेव्हा दोन दिवसांनी शरणागती पत्करली तर त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही जीवदान द्या. आणि ते मान्य केलं गेलं. आणि नंतर मग त्या पैगंबरांनी सांगितलं की मी एक न्यायाधीश नेमतो, तो तुमचा न्याय करेल. आणि असा एक माणूस तिथे नेमला की ज्याचा पाय जीव बरोबर झालेल्या युद्धात मारला, पाय कापला गेला होता. त्यांनी तत्काळ आदेश दिला, सुनावणी वगैरे न करता की इथल्या सगळ्या पुरुषांची कत्तल करा आणि वयात न आलेली मुलं आणि बायका यांना गुलाम करून पाठवा. हा हा जो काळ आहे, मदिनेवर त्याची सत्ता अंमलात आली त्या क्षणी मदिनेमध्ये खरा इस्लामी न्याय, मी व्यंगात्मक म्हणतोय, पण हा जो त्यांच्यामध्ये जो न्याय आहे की जे अल्लाला मानत नाही त्याला त्याचे शिरकाण करणे आणि त्या बायका मुलींना गुलाम करून त्यांच्या पोटी इस्लाम असलेली संतती उत्पन्न करणे, हे तिकडनं सुरुवात झाली की आपल्याकडे आता आपण बघितलं पाहिजे की जेव्हा एकोणीसशे एकवीस साली त्यांची संख्या वीस टक्क्यापेक्षा गेली तेव्हा भारतात पहिलं असं एक आंदोलन निर्माण झालं की जे भारताबाहेरच्या कारणाकरता होतं. तुर्कस्थानच्या खलिफाला ब्रिटिशांनी ब्रिटिशांपेक्षा कमाल पाशा या तुर्की मुस्लिमांनी पदच्युत केलं, त्याला ब्रिटिशांनी मदत केली. त्यामुळे खिलाफत आंदोलन आपल्याकडे झालं भारतात की त्या तुर्कस्थानच्या खलिफाला पुन्हा जागेवर बसवा, तुर्कस्थानच्या जनतेला त्याला विरोध. जगातल्या एकाही मुस्लिम राष्ट्राचा त्या खलिफासाठी पाठिंबा नव्हता, केवळ भारताच्या मुसलमानांनी पाठिंबा दिला. तो गांधींच्या पाठिंब्यामुळे ते डोक्यावर चढले आणि त्यानंतर जे भीषण दंगली झाल्या, पहिल्यांदा भारतामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध असले तरी त्याच्यामध्ये हिंदूंच्या कत्तली झाल्या. कोहाटसारख्या ठिकाणी पाच हजार कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं. केरळमध्ये मोपल्याच्या दंगलीमध्ये या दहशतांनी अक्षरशः कळस दाटला. मलबार प्रांतामध्ये खिलाफत डिक्लेअर करण्यात आली की तुम्ही तिकडे नाही तर आम्ही खलिफत राज्य मलबारमध्ये करतो. तिथे हजारो हिंदूंच्या कत्तली झाल्या, बायकांवर बलात्कार झाले, इतके भीषण झाले की गर्भवती बाई पोट फाडून त्यांची गर्भ बाहेर फेकण्यात आली. प्रचंड. आणि हे सगळा इतिहास आहे आपल्याकडे. तो आता त्याच्यानंतर काही काळ शांततेत गेला आणि सत्तेचाळीस साली अचानक आमच्या लक्षात आलं की एकवीस साली जे बावीस टक्के होते ते सत्तेचाळीस साली पस्तीस टक्के झाले होते. त्यांनी अनेक प्रांतांमध्ये त्यांना बहुसंख्य झाले होते, त्याच्यामुळे ते प्रांत आपल्यापासून तोडल्या गेले, फाळणी झाली. पस्तीस टक्के जमीन ते घेऊन गेले, तरी आठ टक्के मुसलमान भारतात घेऊनच गेले, कारण एकावन्नच्या सेन्ससमध्ये भारतामध्ये आठ टक्के मुसलमान होते, नव्वद टक्के हिंदू होते आणि अन्य दोन टक्के. आता पाकिस्तान तेव्हा एकच होतं, म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान एकच होतं आणि आज शंभर वर्षांनी पुन्हा बांगलादेश आणि पाकिस्तान एकच झालंय. बघा इतिहासाची पुनरावृत्ती. तर तेव्हा बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये जवळपास वीस टक्के हिंदू होते, जे म्हणजे फाळणीनंतर म्हणजे भारतात जे जिवंत आले ते जिवंत आले. त्याच्यानंतर पुढच्या म्हणजे जे अठ्ठ्याहत्तर वर्षावर जे काय असेल आपण म्हणू तोपर्यंत आज पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आठ कोटी हिंदूंचे शिरकाण झाले. हे आपल्याला कधीही माहीत नसतं, कारण आपण स्वातंत्र्य मिळालं त्या क्षणी जे जल्लोष करत होता त्या तिथे कोणाला आठवण आली नाही. किती मुंबई, पुण्यात सगळीकडे जल्लोष झाला, आपण स्वतंत्र झालो, पण आमचे एवढे बांधव तिकडे कापल्या गेले आणि उरलेले मरण्याकरता सोडल्या गेले, ह्याच्याकडे आपण कधी लक्ष दिलं नाही. आपण तो इतिहासाचा धडाच विसरलो की मुसलमान त्यांची संख्यावाढ हे त्यांचं कुठल्याही मार्गाने करतात. जर त्यांचं जास्त मुलं करून करतील किंवा इतर ठिकाणचे मुसलमान बोलवून करतात, हे त्यांच्याकडे हिजरत जो प्रकार आहे ना, म्हणजे मोहम्मदांनी जे मदिने मक्केहून मदिनेकडे जे प्रयाण केलं, पलायन केलं, त्याला हिजरत म्हणतात. त्या हिजरतचा पहिला नियम असा आहे की हिजरत ही नेहमीच गैरमुस्लिम प्रांतात झाली पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही मुस्लिम प्रांतात जाऊ नका, तुम्ही गैरमुस्लिम प्रांतात जा, तिकडची मुस्लिम लोकसंख्या वाढवता. आज युरोपच्या बातम्या तुम्ही वाचताच आहे, आपल्या तर तुम्हाला डोळ्यापुढे आहेच. तर ह्या टार्गेटनुसार त्यांची लोकसंख्या वाढत असते. ह्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं. आमचे लाडके चाचाजी त्यांनी त्या मौलानाला एकदा शिक्षण मंत्री केलं, त्यांनी इतिहासाचं पूर्ण वाटोळं केलं, शिक्षण यंत्रणेचं वाटोळं केलं. आणि आज आम्हाला या गोष्टी माहितीच नाही की आठ कोटी हिंदूंचं चिरकाट झालेलं आहे. आणि आता शंभर वर्षांनी पुन्हा परिस्थिती अशी आहे की एकवीस सालच्या याच्यानुसार तेव्हा धर्माचे आकडे अधिकृत झाले नाही, पण जी माहिती जी सगळ्यांनाच माहिती आहे की बावीस टक्के पुन्हा मुसलमान झाले. शंभर वर्षांनी जे बावीस टक्के होते, सत्तेचाळीस साली फाळणीनंतर जे आठ टक्के झाले, ते आठ टक्क्यावर बावीस टक्के झालेले. हिंदू समाज नव्वद टक्के होता, तो आज पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी झालेला आहे हिंदू समाज. ही आपली जी संख्या आहे ना ती कमी कमी होत चालली. तर ह्या हे का होत आहे? याच्यामध्ये एक महत्वाचं कारण असं आहे की बांगलादेशमधून त्याला आपणच उपकार केले त्या बांगलादेशावर आणि त्याला एक नवीन स्वातंत्र्य दिलं, त्यांना आर्थिक सहाय्य अनेक वर्ष केलं, सगळं केलं. तेव्हा काही करोड, तेव्हाच काही दीड दोन करोड आसाममध्ये आले होते. इंदिरा गांधींनी त्यांना अभयदान दिलं. आपल्याकडे बसच्या तिकिटांवर एक टॅक्स असायचा, बांगलादेश टॅक्स, त्याच्यावर त्यांना पोचलं. त्याच्यानंतर ते देशभर गेले आणि देशभर त्यांनी आपल्या गावच्या बांधवांना बोलवणं सुरू केलं. ते बांगलादेशी हिंदू नव्हते, ते बांगलादेशी मुसलमान होते. आणि त्याच्यानंतर आज परिस्थिती अशी आहे की आज भारतामध्ये दहा कोटी किंवा त्यापेक्षा जास्त बांगलादेशी मुसलमान आहेत. दहा कोटी आपल्याला काय वाटणार आहे, दहा कोटी काय, भारतात आपल्याला एकशे चाळीस कोटी, पण दहा कोटी आकडा असा आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या दहा कोटी आहे, म्हणजे भारतामध्ये त्यांनी अख्खा महाराष्ट्र त्यांनी कोसळला. महाराष्ट्रामध्ये नव्वद लाखाच्या वर बांगलादेशी आहेत. आणि आज सगळ्यात भीषण परिस्थिती मुंबई आणि त्याच्या खालोखाल पुण्याची झालेली आहे. आसाममध्ये आत्ताच्या सरकारने कडक पावलं उचलली आणि बांगलादेशी घुसखोरांना पकडण्यासाठी एक मोहीम यशस्वीरित्या राबवली. नुसतंच कागदावर राबवून मोहिमा होत नाही, तर यशस्वी राबवल्यामुळे तीन लाख बांगलादेशी काही महिन्यात पुण्यात आलेले आहेत. आणि हे तुम्हाला जर तुम्ही त्यांच्या वस्त्यांमध्ये गेले तर तुम्हाला चेहरेपट्टीच कळते, बांगलादेशी मुसलमान हा वेगळाच दिसतो. हे तीन लाख पुण्यात आलेले आहेत, म्हणजे हा धोका. आणि बांगलादेशी मुसलमान हा अत्यंत क्रूर असतो, जो पठाण असतो तोही क्रूर असतो, पण हे थंड डोक्याचे क्रूर असतात. पठाण तुम्हाला क्रूरपणे तुमची कत्तल करेल, बलात्कार करेल, बांगलादेशी त्याच्यावरही करतील, ते तुम्हाला जिवंत ठेवतील. आणि तुमचा अगदी म्हणजे दगडातही लोक ठेचलं. मी एक व्हिडिओ बघितलाय, त्याला घेऊन असं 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 मारून दोन चार तास, म्हणजे कवडाची परिसीमा त्या बंगाली मुसलमानांची. त्यांना आम्ही एकांत बसलो बसलो आम्हाला सांगितलं की पाकिस्तानी सैन्यांनी बांगलादेशी जनतेवर अत्याचार केले नाही, पाकिस्तानी सैन्यांनी तेव्हा जमाते इस्लाम बांगलादेश या स्थानिक संघटनेच्या मदतीने हिंदूंचं शेतकाट केलं आणि सुमारे नव्वद लाख हिंदू त्या काळात मारले गेले ते दहा महिन्यामध्ये.
मम्मा
हे लपवण्यात आलं आमच्यापासून. आम्हाला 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 नाही बांगलादेश आमच्या जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, तसं नाहीये.
बाकी माझ्या मला चॉकलेट आणायला.
तर हे बांगलादेशी आज बंगालमध्ये अशा प्रकारे क्रूर प्रकार सुरू आहेत आणि ते आज तुमच्या दारात पोहोचलेले आहेत. आणि जसं मंजिरीने सांगितलं की हे तुमच्या दारात पोहोचले असल्यामुळे
धन्यवाद आपल्या उभत्या वाणीरूपी मार्गदर्शनाबद्दल. असाच आपला मार्गदर्शनाचा लाभ आम्हाला वेळोवेळी मिळत राहो या आम्हाला शुभेच्छा. यानंतर मी विनंती करते अखिल ब्राह्मण चालक मालक पर्यटन ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यांचा आपण सत्कार करणार आहोत. इथून पुढे एकच निर्धार एकीचा, हिंदू समाजासाठी काम करूया आणि हे सगळे ओम प्रमाणपत्र धारक आहेत हे यांचे वैशिष्ट्य.
यानंतर पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.